कारण की एक विचारू का? कारण की एक सांगतेच तुम्हाला, विचारत नाही, एक सांगते की जे जगातला सर्वात पहिला गोंधळी कोण माहितीये तुम्हाला? विश्वातला सगळ्यात पहिला गोंधळ कुणी घातला? शिवमहापुराण देवी भाग देवी भागवत सांगतं की ब्रह्मदेवाचे दोन मानसपुत्र, नारद महर्षी आणि दक्ष राजा. मी काय सांगते लक्षपूर्वक ऐका बरं का. विश्वातला सगळ्यात पहिला गोंधळी कोण? शिवमहापुराणामध्ये आणि देवी भागवतामध्ये ही कथा आहे. ब्रह्मदेवाचे दोन मानसपुत्र, नारद महर्षी आणि दक्ष राजा. ब्रह्मदेवाने दक्ष राजाला सांगावं की दक्षा, आता तू माझ्या सृष्टी विस्ताराच्या कामाला मला मदत करायची आहे. त्यावेळेस हे माझं कार्य आहे, मला तुझ्याकडे सोपवायचं आहे. आता इथून पुढची जबाबदारी तुझी आहे. त्यावेळेस दक्ष राजाने काय करावं? आपल्या सृष्टी विस्ताराच्या कामासाठी दहा हजार पुत्रांची निर्मिती करावी. काय करावं? ऐकताना सर्व? दहा हजार पुत्रांची निर्मिती करावी आणि दहा हजार त्या पुत्रांना सांगावं की मुलांनो, तुम्ही वनामध्ये जा, तपश्चर्या करा, ध्यान धारणा करा आणि ते पूर्ण झालं की तुम्ही परत घरी या. घरी आल्यावरती मी तुमचा विवाह लावून देईल आणि विवाह लावून दिला तुमचे दोनाचे चार होतील, हात होतील आणि तुम्ही त्यावेळेस माझ्या सृष्टी विस्ताराच्या कामाला मला मदत करताल. हे कुणी सांगितलं कोणाला? दक्ष राजाने आपल्या दहा हजार पुत्रांना सांगितलं. आणि ज्या वेळेस ती दहा हजार पुत्र वनामध्ये गेलेली आहे, तपश्चर्या करून परत येत आहे, त्यावेळेस त्यांना कोण भेटलं माहितीये का? जिसकी कभी बात रद्द नहीं होती उसे कहते हैं नारद. नारद महर्षी भेटले. नारद महर्षींनी विचारलं की पोरांनो कुठे चाललेला आहात? त्यावेळेस मुलांनी सांगावं की महात्मा, हम हमारे भवन जा रहे हैं. भवन? क्यों भवन जा रहे हैं? आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही ध्यान धारणा तपश्चर्या करून आल्यावरती आम्ही तुमचं लग्न लावून देऊ. लग्न लावून झाल्यावरती तुम्ही माझ्या सृष्टी विस्ताराच्या कामाला मला मदत करताल, म्हणून मी आम्ही आता आमच्या घरी चाललेलो आहे. त्यावेळेस नारद महर्षींनी विचारलं, तुम्ही मला ओळखलत का? नाही ओळखलं. मी तुमचा काका, चुलता काका. याच्या आधी कधी तुम्ही भेटला नाही तो, पण आता तुम्ही भेटलेला आहात ना, तर आमच्यासोबत चला. लग्नाला चला तर लग्नाला चला, लग्नाला चला तर लग्नाला चला. आता आमचं लग्न होणार आहे, लग्नाला या तुम्ही आमच्यासोबत. त्यावेळेस नारद महर्षी म्हणाले, पोरांनो, लग्न करून कोणाचं भलं झालंय का? लग्न करून कोणाचं कल्याण झालंय का? तुम्ही काय करा, लग्न करू नका, आल्या पावली परत जा, ध्यान धारणा करा, तपश्चर्या करा.
आणि स्वतःचा तिकडेच उद्धार करून घ्या, घरी जाऊ नका. नारद महर्षींच्या बोलण्यावरून ती दहा हजार पुत्र पुन्हा निघून गेलेले आहेत. ज्या वेळेस दक्ष राजाला कळालं, दक्ष राजाने पुन्हा काय करावं, दहा हजार पुत्रांची निर्मिती केली. ऐकताय ना सर्व? दहा हजार पुत्रांची निर्मिती केलेली आहे. पुन्हा दहा हजार त्या पुत्रांना सांगितलेलं आहे की पोरांनो, तुम्ही माझ्या सृष्टी विस्ताराच्या कामाला मदत करण्यासाठी मी तुम्हाला वनामध्ये पाठवत आहे, तपश्चर्या करा, ध्यान धारणा करा, आल्यावरती मी तुमचं लग्न लावून देईल आणि मग तुम्ही माझ्या सृष्टी विस्ताराच्या कामाला मला मदत करताल. ती दहा हजार पुत्र पुन्हा वनामध्ये निघून गेलेली आहेत. आता वनामध्ये निघून गेल्याबरोबर परत येत असताना पुन्हा त्यांना कोण भेटावं? नारद महर्षी भेटावे. नारद महर्षींनी पुन्हा सांगितलं, पोरांनो कुठे चाललेला आहात? मुलांनी सांगितलं, महात्मा हम हमारे भवन जा रहे हैं, हमारे जी पिताजी ने हमें कहा है ध्यान धारणा तपश्चर्या करो, फिर बाद में हम आपका विवाह लगा देंगे, इसलिए हम हमारे भवन जा रहे हैं. घरी चाललेला तर आहातच, पण एक सांगू का, लग्न करून या जीवनामध्ये कोणाचंच भलं झालेलं नाही. लग्न करू नका तुम्ही, संसारामध्ये पडू नका, ध्यान धारणा करा, तपश्चर्या करा आणि वनामध्येच निघून जा. पुन्हा त्या दहा हजार पुत्रांना म्हणजे वीस हजार पुत्रांना नारद महर्षींनी विरक्तीचा उपदेश करावा. पुन्हा आल्या पावली परत पाठवावं. ज्या वेळेस हे दक्ष राजाला कळालं, त्याच दक्ष राजाने नारद महर्षींना शाप दिला. काय शाप दिला? एका जागेवर बसून कधीच ते कोणाला उपदेश करू शकणार नाही. म्हणून नारद महर्षी एका जागेवरती जास्त वेळ थांबत नाही. पण ज्या वेळेस ही गोष्ट ब्रह्मदेवाला कळाली, त्याच ब्रह्मदेवाने सांगितलं की दक्षा, तू चुकलास, तू काय केलं, एका महात्म्याला, एका साधूला तू शाप दिलेला आहेस. त्याच दक्ष राजाने सांगितलं की बाबा, माझं काही चुकलेलं नाहीये, मी माझं चांगलं कार्य करत होतो, त्याच्यामध्ये व्यत्यय आणण्याचं काम त्या नारद महर्षींनी केलेलं आहे आणि मी योग्य ती शिक्षा त्यांना दिलेली आहे, मी त्यांना शाप दिलेला आहे. दक्षा, तू चुकलेला आहेस. बाबा मी चुकलेला आहे. दक्षा, तू चुकलास, आवाज खाली करून बोल. बरं ठीक आहे बाबा, चुकलेला आहे म्हणताय, मग आता काय करू मी? त्यावेळेस ना दक्ष राजाला सांगण्यात आलं की आता तुझ्या चुकीची जर तुला शिक्षा मिळवायचीच असेल, तुला यातनं प्रायश्चित्त करायचंच असेल, तर आता एकच काम आहे तुझ्या हाती. मी काय सांगते, विश्वातला सगळ्यात पहिला गोंधळी कोण? तुला जर तुझ्या चुकीची शिक्षा स्वतः भोगून घ्यायची असेल, प्रायश्चित्त घ्यायचं असेल ना, तुला आता एक कार्य करावं लागेल. तुझ्या भवनामध्ये जा, भवनामध्ये गेल्यावरती अष्टपूजाधारी लक्ष्मीचं चित्र काढ आणि त्याच्यासमोर दिवा तेलवत ठेव, दीप प्रज्वलित करून ठेव आणि ध्यान धारणा करू लाग. हे दक्ष महा दक्ष राजाने करावं. आणि काय करावं? दक्ष राजाने त्या भगवतीची उपासना, त्या भगवतीची सेवा चालू केलेली आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वार संकटाला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला,
अगाध महिमा तुझी माऊली वार संकटाला.
आई कृपा करी
माझ्यावरी जागवितो रात सार, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सार. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्यांची माळ, पायात बांधून चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संभळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आम्हावरी संकट भरी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भरी धावत ये लवकरी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला गांबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उध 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 उध
अंबाबाईचा, रानू संतूबाईचा, बोल तुळजा भवानी आईचा, कर्नाटकच्या यल्लम्मेचा, एकवीरा आईचा, काळूबाईचा. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. कायम दिवा तेलवट ठेवलेला आहे दक्ष राजाने. आणि ज्या वेळेस ती भगवती नव रूपाने दक्ष राजासमोर आलेली आहे, तर दक्ष राजाने म्हणावं की आई मी कोणाकडे बघू, तुझ्या या रूपाकडे बघू का त्या रूपाकडे बघू, तू एकत्रित येऊन माझ्या समोर उभी राहा. त्यावेळेस ती देवी दक्ष राजाच्या समोर उभी राहिलेली आहे आणि दक्ष राजाला बोलू लागली की माझी उपासना काय कारणाने केली आहेस मला तू सांग. त्यावेळेस दक्ष राजाने मनातल्या व्यथा सांगून लागल्या की आई, मी हा दिवा तेलवत ठेवलेला आहे, तुझी सेवा केलेली आहे एकाच कारणाने. मी तर पाप केलेलं आहे, मला त्याचं प्रायश्चित्त तर भोगायचंच आहे, पण आता माझे मागणं एकच आहे, माझी इच्छा एकच आहे. काय इच्छा आहे तुझी? तू माझ्या घरी एक कन्या म्हणून जन्माला ये, माझ्या घरी एक कन्या म्हणून जन्माला ये. पुढचं ऐका बरं का. त्यावेळेस ती देवी म्हणाली की मला कन्या म्हणून घेणं फार सोपं नाहीये, मी धगधगती ज्वाला आहे, मी आग आहे. जोपर्यंत माझ्या मर्जीप्रमाणे वागशील तोपर्यंत मी नीट राहील, पण माझ्या मर्जीविरुद्ध जर काही गोष्ट झाली तर मी संपूर्ण भस्म करायला मागे पुढे बघणार नाही. हे तुला चालणार आहे का? तर दक्ष राजाने सांगावं की हो आई, मला सर्वस्व चालणार आहे, तू माझ्या घरी कन्या म्हणून जन्माला ये. त्यावेळेस ती भगवती दक्ष राजाला बोलू लागली की राजा, तुझ्या घरी मी जन्माला येईल, पण माझ्या दोन अटी आहेत. दोन अटी कोणत्या? तुझ्या घरी मी कन्या म्हणून जन्माला येईल, पण माझ्या दोन अटी आहेत. दोन अटी कोणत्या? तर ज्या वेळेस मी उपवर होईल त्यावेळेस माझा विवाह भगवान शंकराशी लावून द्यायचा. ऐकताय ना सर्व? दोन अटी सांगितलेल्या आहेत. पहिली अट, ज्या वेळेस मी उपवर होईल त्यावेळेस माझा विवाह त्या भगवान शंकराशी लावून द्यायचा. आणि दुसरी अशी अट आहे की ज्या वेळेस तू भगवान शंकराचा अपमान करशील त्यावेळेस तुझ्या सहित तुझ्या राज्याचा त्याग करून मी निघून जाईल. विश्वातला पहिला गोंधळी कोण? दक्ष राजा. दक्ष राजाने काय करावं? पार्वतीला आपल्या घरी बोलवावं. आणि तिथून पुढं ज्या वेळेस जी साडेतीन शक्तिपीठांची निर्मिती झाली की यज्ञामध्ये शंकराचा अपमान करावा, तिथून पुढची कथा सर्वांना ज्ञात आहे. यज्ञामध्ये भगवान शंकरांचा अपमान करावा आणि अपमान केल्यावरती ती पार्वती सती निघून जावी. आणि ज्या वेळेस पार्वती माताला आकाश मार्गे भगवान शंकर घेऊन चालले होते त्यावेळेस साडेतीन शक्तिपीठांची निर्मिती तिथे झालेली आहे. मग जीवनातला, या विश्वातला सगळ्यात पहिला गोंधळी म्हणजे दक्ष राजा. दक्ष राजाने देवीला आपलंसं केलेलं आहे आणि आपलंसं केल्यावरती देवीला सांगितलेलं आहे अभंगाच्या द्वितीय चरणात,
सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी,
सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी,
सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी,
जय हो. पायी, सुख वसे तुझे पायी, पायी, सुख वसे वसे तुझे पायी.
मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई, सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी.
मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई, सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी,
वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई.
जय हो. सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई,
ठेवी तुझे पायी,
मज ठेवी तुझे पायी.
जोरदार टाळ्या वाजवा. पाठीमागून काही टाळ्यांचा आवाज येत नाही बरं का. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. खऱ्या अर्थाने मुळशी तालुक्यातले विविध रत्न आज याच ठिकाणी माझ्या या साथीला आहे. मी आज माझं अहमभाग्य समजते. सुख वसे तुझे ठा पायी, मज ठेवी तेची ठाई. तुझ्या चरणापाशी जे सुख आहे ना, मला त्या ठिकाणी राहायचं आहे. हे मागणं कोणाचं हो? तुकोबारायांचं मागणं आहे.